ती नेमकं काय म्हणती? मी रेंजसाठी तिथून इथं येऊन बसतोय, तुला वाटतंय इथं बसून काय तर माझं नाटकं चालत्यात म्हणून तेच बघाय आली ना तू अचानक.
काय नाटकासाठी आली काय मी?
मग कशाला आली नेमकं इकडं तू? येण्याचं कारण काय तुझं?
कारण मला उद्याच्या कामात जायला चप्पल नाही का त्याच्यासाठी.
अगं मग पैसे नाही माझ्याकडं, तुला माहित नाही काय?
विका एक किंदी नाना.
किडनी किडनी नाही, किडनी म्हणतात. अगं हे शेंडे, तू जा परत. हिला घे बरं ल जवळ जवळ घे ना. अगं गप ना त्रिशा. नाही आपलं नाही ते. काय केलंय तिचं केसात बघते आणि दाताडा काढत उभं राहिले.
हम्म.
अगं घे ना जवळ, उगं माझं डोकं हलवू नको.
आहे.
कशाला स्कार्पन स्कार्पन करते तो? हाय ना तो वापर की जवळ, जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत. अगं तिथून पडल ना ती.
पडच केली चल.
म्हणजे काय काय मराठीत बोल.
इथनं पडणार आहे मी ना तसं म्हणली.
सुसाईड करण्यासाठी एवढी वैतागली काय त्रिशा तू? आ अगे नकटे, काय होतंय तुला? काय होतंय? नारळ खाणार आहे? हा चापटच देईल. निघ मम्मीकडं निघ. अ, कुठं मला बसाय चान्स नाही का? नाही, मला माहिती आहे तू त्यामुळंच आली. नेमका हा इथं काय करतो बघाया.
काय
तोंड वाकडन तिकडन कसं कसं करते. तुझं तुलाच पटतं बाई.
चाल.
हाय तो वापर, जेव्हा पैसे येतील.
काय हाय माझ्या पैसे काय कवा आणून दिलं?
तो हाय की कालचा पांढरा स्कार्फ.
काय बोलता?
त्याला काय होतंय?
हा रोग येतय का?
त्याला रोग येतोय काय?
उग बांधायला तरी येतय का ती?
बांधा येत नाही काय?
हा उग
उडून जातोय काय डोक्यावरून? उगन सुग घ्यायचा.
वर्षात ना एक दिवस आणून देता, एकदा आणून देता आणि लई बोलायला तोंड उचलून बोल.
तो पांढरा हाय, लाल हाय, दोन आहेत.
हम्म कुठली लाल आहे ती?
मग तू तो लाल तूच फाडून टाकला त्रिशाला लागल्यावर पायाला. मी तर काय करणार?
हा
तुला कोण फाड बोलला लगेचच?
लगेच फाटल्याला होतं पहिल्यांदाच.
मग आणता येईल ना तुला.
हम्म
तुला म्हणजे माणसाकडं बाबा पैसे आहेत नाही त्याच्या परिस म्हणजे तुम्हाला अशी का बरं भेटली तू? माझ्या परिस्थितीत मला कशी बरं साथ देत नाही तू?
मला देऊ वाटत नाही.
देव वाटत नाही म्हणजे आणाच आणाच, पण कुठून आणा?
हा हा ना
आता काय तिथं देऊन येऊ काय माझं काय पार्ट एखादा कापून?
डोक्याला आहे तिथे देऊन द्या तिथं.
मग ते तुझे केस दिल्यावर येतील तरी. केस बायाच्या केसांना असतंय भाव. बायाचे केस सुद्धा बापरे किंमत आहे केसांना देखील.
हम्म मग झाली आवाज कोणी चाल पच.
जास्तच नाटकं करते.
हा.
काय हा कधीच समजून नाही घेत तू, हाय नाही कधीच नाही. माझा आर्यन रोहन तुझ्यापेक्षा बरे, तेवढे लहान लहान असून.
हम्म.
त्रिशा पण काही खायला मागत असेल नाही ग त्रिशा म्हणल्यावर गप बसल.
किती पण असल्यावर कमी नाही.
किती पण असल्यावर कमी असते म्हणजे काय एकटा मी काय काय माझा जीव देऊन टाकू काय तुम्हाला? कापून तरी मला टाका, विका माझं एक एक पार्ट कापून, मुंडकं एकीकडे द्या, हात द्या, पाय द्या, कापा असं माझं तुकडं तुकडं करून विकून टाका आणि तुमच्या गरजा भागवा, तेव्हाच तुम्ही माझ्यावर खुश होणार आहे.
तुमच्या
काय पण किती पण करून तुम्हाला माझी कदर नाही. बोलायला लागलो तर रडून रडशील माझ्या हातात तू.
हम्म. बोलायला लागला.
आता मी गेलो तिकडं कोथिंबिरीच्या कामाला, तिथले तर पैसे आल्यात. काल ते आपण याला गेलेलो झाडं लावायला, ते तर आल्यात. मग काय माझ्याकडची कुठनं असणार आहे तुला आणून द्यायला? पोरांना पाच पंचा पन्नास रुपये असतात, ते पाच रुपये द्या, दहा रुपये द्या करतात, त्यांना थोडं तर देऊन समजावं लागतं.
हम्म, माहित आहे. बस.
आता मी रोहन आर्यनला विचार बरं, मी इथंच बसतो, तू हाक दे, मी त्यांना काय बोलत नाही, तू त्यांना म्हणावं पप्पानं तुम्हाला सकाळी पैसे दिले ते काय, विचार बरं त्यांना.
मला काय माहिती दिलं असेल तर नाही दिलं. सांग.
कोणत्याच गोष्टीची तुला काही समज नाही, एवढं कसं समजत नाही तुला?
हम्म.
माणस
नसल्यावरच माणूस मागते, असल्यावर मागत नाही ते.
म्हणजे माझ्याकडं नाही म्हणून मागते काय, नसल्यावर मागते म्हणजे तेच तसंच म्हणायचंय काय तुला?
हा. नसल्यावर मागत नाही, असल्यावर मागत माणसं.
असल्यावर मागतात म्हणजे माझ्याकडं हाय.
हा. मला माहित नाही आहेत का नाहीत ते.
मग जास्त ए इकडे ये, काय काय परत फिरत परत फिर परत फिर परत फिर म्हणलं ना तुला.
बसा एकटं बोलत. कोण आहे?
तू इकडे ये, अय तू इकडे ये, ये इकडे तू. काय बोलली? काय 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 म्हणली की बायको हाय, तुला एवढं कळत नाही काय नवऱ्याची परिस्थिती?
काय? मला कळत नाही, कळत नाही म्हणून तर मी बोलतो तुला.
कळत नाही म्हणून बोलते. खरंच नाही. हा बरोबर आहे ते.
हम्म.
लहान लेकरासारखं हट्टीपणा चांगला नसतो.
हम्म, चांगला ना.
आता मी तुला मागतो, तू दे मला.
हम्म. काय मग?
मला पाहिजे मला पाहिजेच असं म्हणलं कोणती वस्तू म्हणजे मला आण, काय कर मला हे घेऊन आण, सॉरी घेऊन आणच म्हणतोय, माझ्यासाठी एखादं शर्ट आण, मला शर्ट घ्यायचा आहे नवा, घेऊन दे, घेऊन दे की, घेऊन दे ना मला एक शर्ट. अगं दात काढत बसू नको, मला शर्ट घेऊन दे.
<laughs> सुनली
मजा लावते, मस्करी करतीन, काय दुसरं काय आहे?
सतान काही सतायची.
तुला माहित आहे ना तुझ्याकडं नाही ते, तसं मला पण माहित आहे माझ्याकडं नाही ते.
होय.
पुरीवर राग काढू नको. आली मोप शानी.
माती पण बोल
बोलू नको तिच्याशी तू. ये ग त्रिशा, तिला बोलू नको. मग तिला कट्टी कर त्रिशा, तिच्यासोबत कट्टी कर ना. कट्टी कट्टी झाली आता, बोलू नको माझ्या त्रिशाला तू. बोलू नको ग त्रिशा, मम्मीशी बोलू नको. हा उग डोकं हलवते,
हॅलो.
तोंड तर कसं वाकडं तिकडं करते.
या.
जा निघ, आणि परत इकडे येऊ पण नको.
चालला का इथं बसायला तुमच्यासारखं.
इथं बसतो मी का?
घ्या संग, दोन कुत्रे बसलेले ती संग घेऊन बसा.
एक माझा मेवना आणि एक माझा सासरा आहे तिथं.
नाही बसा, दोन्ही भाऊ आहे ती तुझ्या संग घ्या.
बोललो की आता मग रागात आल्यावर माझं मग डोकं हलतंय.
म्हणजे मी तीच दोन्ही भाऊ आहे ते
आता ती बोलत बोलत कुत्रा आहे आणि त्याच्या जोडीला बसा म्हणल्यावर मग आता पाहुणे आहेत ते माझे आले, त्यांच्या जवळ बसावंच लागतंय.
बसा त्यांच्या.
हा बसतो, जा तू
आय मला मग जास्त.
पुढं बघून जा गपचूप. सतरा वाऱ्या फिरून मग इथंच यायली.
तू तातून नीट बोलाय.
ए आवाज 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 काय करती काय करते?
अय वय तो आलो.
हा, पाणी घेऊन ये ग पूजा. अगं बोलून बोलून तोंड सुकलंय, पाहुणे पण आलेत, त्यांना पण पाणी दे ना. <laughs> दगड लागले मोबाईलला लागला तर म- तिथं येऊन झोडपून काढेल तुला. पाहुण्यांना पाणी आण, माझ्या मेवण्याला आणि सासऱ्याला तिथं बसलेत.
माझी सासू सासरे
चल पळ कुत्रे. <laughs> अजून परत आली बरं काय, मजाक करतोय, तिची मजा घेतोय. अगं दगड लागल म्हणतोय, मोबाईलवर लागल.
पण रेशम लाल.
<laughs> पाणी आण मग प्यायला. मोबाईलला लागला ना
गोडे पण गुडघ्यावर नेम.
तो तुझी मम्मी पण आली आता पाठीमाग. हे आता बघा अजून कशी वरती येऊन हिच चालू आहे. दगड लागल त्रिशा. थांबतो, थांब थांब थांब. चल जा पुढं बघून आता नीट. ए पूजा नाटक करू नको, निघ आता.